माझं कधी बोलते ते पप्पा.
नाही दादा, बंद केलं, परत लावलं नंतर. जास्त व्ह्यू मिळाले नाही त्या व्हिडिओला. दीदी, माझं नेट संपलं बरं का. नाही नाही हो दादा, आम्ही शेतकरी आहेत. एवढं जास्तची गरज नाही पडत. जेवढं आहे तेवढं ओके. प्रशांत दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. चॅनलला सपोर्ट करा. केला नसेल तर नक्कीच करा. ओके दादा, चॅनलला सपोर्ट नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ओके दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. काही जण काय करतात, व्हिडिओ लाईक करतात, नंतर व्हिडिओ लाईक नाही करत, व्हिडिओला कमेंट करतात नुसते, व्हिडिओ लाईक करत नाहीत. सगळेजण व्हिडिओ लाईक करत जा. काही जण चॅनलला सबस्क्राईब करतात तात्पुरतं, नंतर काढून घेतात. नाही हो दादा, अजून काहीच नाही त्याचं. दादा भाऊंचं सगळ्यांचं मनापासून आभार आहे. Thank you.
काही जण चॅनलला सबस्क्राईब करतात आणि नंतर काढून घेतात. व्हिडिओ बंद झाला की.
रडल्यासारखं आहे दिसतं.
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण. विनोद दादा नमस्कार. मस्त जेवण आहे. ओके तुकाराम दादा, आम्ही अहिल्यानगरवरून बोलतो.
झोपा. दीदी, झोपा. 5:30 आला पण.
बघ, मेसेज पडला, बघितला सांग.
मला उशीर झाला. आपलं बाहेर.